तुम्ही कधी विचार केला आहे का, महादेवाचं एक असं मंदिर ज्याचा जीर्णोद्धारच 16व्या शताब्दीतला आहे? म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर का देवळाचा जीर्णोद्धारच 16व्या शताब्दीतला आहे तर ते देऊळ किती जुनं असेल. देऊळ कधी बांधले हे अद्याप अस्पष्ट आहे, पण देवळाचा जीर्णोद्धार माझ्या माहितीप्रमाणे 3 वेळा झाला आहे. ते पुढे व्हिडिओमध्ये आपण बघूयात. देवळाजवळ 2 विहिरी बघायला मिळतात. पूर्वीच्या काळी येथे लोक पाणी भरण्यासाठी, कपडे धुण्यासाठी यायचे, पण सध्या तेवढा वापर होत नसल्यामुळे विहिरीच्या जवळ जाम झाडी आलेली आहे आणि पाणी देखील खराब वाटत आहे. देवळाचा जीर्णोद्धार आतापर्यंत 3 वेळा झाला आहे. पहिल्यांदा 16व्या शतकात राणी चिन्नम्मा यांनी या देवळाचा जीर्णोद्धार केला. भाषेत लिहिलेला आहे, तर कोणी म्हणतं हा आंध्र भाषेतील लेख आहे. तर जरी कोणाला कमेंट बॉक्समध्ये जर कोणाला समजले की या लेखाची भाषा कोणती आहे आणि या लेखामध्ये काय सांगितलेलं आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर दुसऱ्यांदा आतील गाभाऱ्याचा जीर्णोद्धार हा कैलासवासी यमुनाबाई पेठे यांचे स्मरणार्थ पेठे कुटुंबीय मुंबई यांच्याकडून 23 फेब्रुवारी 1990 रोजी करण्यात आला. आणि तिसऱ्यांदा कैलासवासी सुलोचना वामन केतकर यांनी दिलेल्या देणगीतून सन 2007-8 मध्ये या देवळाचा जीर्णोद्धार करण्यात आला. आपण जेव्हा पायऱ्या चढतो त्याच्या थोडं बाजूला बघितले की एक लोखंडी हुक सारखी वस्तू दिसते. ते म्हणजे पूर्वीच्या काळी घोड्याने प्रवास केला जायचा, तेव्हा घोड्यांना बांधण्यासाठी या वस्तूंचा वापर केला जायचा. देवळात आल्यावर मनाला शांतता आणि अंगावर काटा या दोन्ही गोष्टींचा अनुभव होतो. जर का कोणाला येथे यायचे असेल तर लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पावसाळ्यात देवळासमोरून छोटासा ओहळ वाहतो. विहिरींचे पाणीही निळेशार होते आणि सगळा परिसर हिरवागार असल्यामुळे देवळाचे सौंदर्य अजूनच बहरते. देवळाचा पाया पूर्ण दगडात बांधलेला आजही दिसतो. एवढी वर्ष उलटून गेली पण आजही पाया भक्कमपणे उभा आहे. यावरून आपल्याला समजते जुनी कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी किती इव्हॉल्व्ह होती. तर हे होतं कोकणातील प्राचीन भुवनेश्वर महादेवाचं मंदिर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. तर बोला हर हर महादेव.